नमस्ते नमस्कार आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyle सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर मी संध्याकाळचा ब्लॉग शूट करत आहे आणि आज मी स्पेशल मस्त खिचडी, मस्त खानदेशी अशी खिचडी बनवत आहे, एकदम मसाल्याची छान. आणि खिचडी तर आता मी टाकली ती काही त्याची रेसिपी शेअर करत नाही, पण आज मी तुमच्यासोबत मासवडी शेअर करणार आहे. तर मासवडीसाठी साहित्य मी काढून ठेवले, तुम्हाला दाखवते. चला मग, आणि कशी बनवते ते पण तुम्हाला दाखवते. चला तर इथं तुम्हाला दिसत असेल हे खोबरं किसून घेतलेलं आहे, शेंगदाणे, तीळ, त्याच्यानंतर कांदा, त्याच्यानंतर लसूणच्या पाकळ्या, हिरवी मिरची घेतलेली आहे. तर चला हे सारण बनवण्याचं आहे इन्ग्रेडियंट्स. तर हे मी सर्व आधी फ्राय करून घेते आणि सारण बनवून घेते आणि त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते. चला तर मी तीळ आहे ना मस्त छान कमी गॅसवरती भाजून घेणार आहे अशी, आणि छान भाजायची खरपूस अशी, म्हणजे नाही का आपल्याला मासवडीमधलं जे सारण आहे ना ते छान खरपूस होतं. त्याच्यानंतर मी किसलेलं खोबरं हे भाजून घेणार आहे आणि तेल न टाकता भाजायचे, एक आपल्याला त्याच्यात क्रंची असं फ्लेवर येईल ह्या मसाल्याने, तर क्रंचीपणा यायला पाहिजे म्हणून मग मी ह्या पद्धतीने भाजते. आणि हे काढून घेतलं आहे तीळ आणि खोबरं. त्याच्यानंतर शेंगदाणे भाजून घेत आहे आणि ते पण कमी गॅसवरतीच भाजायचे आहे खरपूस असं. तर ते भाजते मस्त छान अशा पद्धतीने भाजून घ्यायचे आपल्याला शेंगदाणेसुद्धा. आणि शेंगदाणे भाजून झाल्यानंतर थोडंसं तेल टाकायचं आहे नॉर्मली. त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे कांदा घ्यायचा, कांदा, लसूण आणि लसूणच्या पाकळ्या चार पाच घ्यायच्या, मिरची घ्यायची आपल्याला. आणि हे छान थोडंसं तेलामध्ये आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. तर मी ते फ्राय करून घेते. तर अशा पद्धतीने आपल्याला जे मासवडीमधलं सारण आहे ना ते तयार करायचं आहे. तर खूप छान फ्लेवर येतो, मस्त छान क्रंची फ्लेवर येतो. आणि मी मिक्सरमध्ये काय काय बारीक करणार आहे ते तुम्हाला दाखवते. सर्व गोष्टी बारीक करायच्या नाही आपल्याला. याच्यामध्ये फक्त मी शेंगदाणे आता इथं घेतलेले बारीक करून घेणार आहे. जे तीळ आणि खोबरं आहे ना ते तर तसंच ठेवणार आहे मी. आणि खोबरं जर आपण क्रश केला तर क्रश एकदम असं बारीक त्याचे चुरा होतो हातानेच, कारण की ते आपण मस्त भाजलेले आहे. आणि इथं जेवढे शेंगदाणे भाजले ना त्याचं कूट करून घेतलेलं आहे मी. तर ह्या पद्धतीने आपल्याला मसाला तयार करायचा आहे. त्याच्यानंतर मग आपण जे भाजायला ठेवलेलं आहे, थोडंसं तळणार आहे ना सॉरी, तर ते मस्त छान असं ब्राउनिश होऊ द्यायचं आहे. आणि ब्राउनिश थोडंसं झालं का नॉर्मली ते सुद्धा आपल्याला असं मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आहे. आणि मिक्सरमध्ये मी याचं वाटण करून घेणार आहे. आणि हे वाटण करून घ्यायचं आहे आता आपल्याला. आणि ही मासवडी खूप टेस्टी लागते, गरमागरम खूप छान लागते, मस्त इतकं भारी लागतं ना बाजरीची भाकरी, रस्सा वगैरे. पण मी आता नॉर्मली आपली अशीच खायला करणार आहे. तर फक्त मग याची मासवडीची रेसिपी शेअर करते. मग पूर्ण रस्सा वगैरे मी एक दिवशी स्वयंपाक बनवेल ते तुम्हाला दाखवेलच लवकर. आणि जर तुम्हाला पूर्ण याचा स्वयंपाकाची रेसिपी बघायची असेल ना, रस्सा आपण करतो ना तो रस्सा, मासवडी, भाकर, भात, तर तो नक्की मी तुमच्यासोबत एक दिवस पूर्ण स्वयंपाक शेअर करणार आहे.
आणि हा मसाला मी करून घेतला तर इतकं छान वास येत होता ना ह्या मसाल्याचा, इतकं छान तेवढं बघून हा मसालाच इतका भारी झालेला होता ना आपला. मेन काय येतं आपला मासवडीचा मसाला ना एकदम भारी झाला पाहिजे, त्याची टेस्ट त्याचं फ्लेवर अगदी छान व्हायला पाहिजे. तर आता मी याला गरम आहे तर हे आता आपल्याला हाताने मस्त छान असं चुरून घ्यायचं आहे आणि जे जे त्याच्यातलं आहे ना मिश्रण सर्व मिक्स करायचं आहे आपल्याला. आणि जो खोबरा आहे ना तो क्रंची होऊन जातो, पूर्ण असं बारीक होतो, तर त्याच्यामुळे मी बारीक असं मस्त करून घेतला. इथं पाहू शकता पूर्ण एकजीव केलेला आहे. थोडंसं त्याच्यात मीठसुद्धा थोडं नॉर्मली टाकलं, जास्त नाही. तर आपलं मासवडीचं सारण आता रेडी झालेलं आहे. आता आपल्याला इकडे घ्यायचं आहे पाणी. ह्या पाण्यामध्ये ना मी लसूण आणि हिरवी मिरचीचं पाणी उकळी आल्यानंतर उकळी आली आणि त्याच्यानंतर लगेच डाळीच्या ना डाळीचं पीठ टाकलेलं आहे. हे असे तीन चार चमचे घेतलेले आहे माझ्याकडचे.
तुम्ही वड्या पण करून देऊ शकता.
आपल्याला जेवढी मासवडी लागेल ना तेवढं मीठ पण टाकायचं आहे त्याच्यामध्ये आपल्याला ज्या पाण्यामध्ये. आणि उकळी फुटल्यानंतर हे आपल्याला असं घोटायचं आहे. तर मी तर मस्त छान घोटून घेत आहे याला. हे पीठ छान रेडी झालं ना, हे मेन आहे, तर हे पीठ छान रेडी व्हायला पाहिजे, गठुळ्या अजिबात नको आहे म्हणून मग मी मस्त छान हलवून घेते, अगदी गठुळ्या नको व्हायला म्हणून. तर अशा पद्धतीने आपल्याला एकदम छान हलवायचं आहे, त्याला पीठ एकदम छान होऊ द्यायचं. आता मी चमच्याने छान गठुळ्या मोडून घेत आहे. तर माझी अजिबात गठुळे वगैरे झाली नाही, तर इतकं छान झालं नाही हे पीठ, तर खूप भारी झालं आहे. आणि अंदाज पाण्याचं पण अंधन वगैरे ना व्यवस्थित ठेवायचं प्रमाणामध्ये. आपल्याला काय करायचं आता एक कॉटनचा कपडा घ्यायचा, मी उपरणं घेतलं आहे आणि ते ओलं करून घ्यायचं, त्याच्यावरती गरमागरम हे पीठ काढून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे पीठ काढून झाल्यानंतर मस्त पसरून घ्यायचं आहे सर्व आणि हाताला पाणी लावून लावून हे थापून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला ना गरम गरम असतानाच हे थापायचं आहे. आणि आपल्याला मासवडी वळायला पण मग गरमच पाहिजे सा हे पीठ, नाही तर थंड झालं ना तर मासवडी वळत नाही, म्हणून मग गरम गरम हे थापायचे आहे. तर मी मस्त इथं थापून घेतलं, तुम्ही पाहिलं तर पीठ इतकं छान झालं ना, गठुळ्या वगैरे अजिबात काही नाही त्याच्यामध्ये. तर असं थापून घेतलेलं आहे. आणि नंतर आपण जे सारण तयार केलेलं आहे ना मासवडीचं ते सर्व पसरून घ्यायचं आहे. तर मी तर मस्त मासवडीचं सारण पसरून घेतलेलं आहे आणि इतकं छान लागतं ना हे मासवड्या पण खूप गरमागरम चपातीसोबत पण अशा पण आपण खाऊ शकतो आणि जेवणासोबत पण आपण खाऊ शकतो असंच. तर इथं मी मस्त पसरून घेतलेलं आहे मासवडीचं सारण आणि ते, आणि मस्त छान आता याला रोल करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हा असा रोल के करायचा आहे मस्त छान. आणि वळून गरम गरमच वळते ही म्हणून मग ना, आणि मी खूप मोठी करून टाकली होती एकदम, म्हटलं चला आता केली तर करूनच टाकते. दो आमच्या जे बाजूचे नेबर आहे ना मी त्यांना पण देणार आहे आणि मी मोठ्या आईना त्यां तिकडे पण घेऊन जाणार आहे टेस्ट करायला. तर इथं आपल्याला आता कट करून घ्यायचे आहे मासवडी आपल्याला आणि खूप छान झाले. मी छोटे छोटे कट करता आहे इथे, मोठे मोठे जाड जाड नको म्हटलं, बारीकच करते आणि छान अशी कट करते.
आणि खूप छान मासवड्या लागत आहे आणि मी फर्स्ट टाईम ट्राय केलेला आहे. तर पूर्ण जेवण मी ना एका दिवशी बनवून तुमच्यासोबत शेअर करेल नक्की आणि मी सांगेल कशी झाली तुम्हाला नंतर पुढे. तर इतकं छान वाटत होतं ना आणि आता गरम होतं ना त्याच्यामुळे एक पदर माझ्याकडून सुटलं, सॉरी, पण इतकी छान झाली होती ना, मस्त झालेली होती.
आणि मस्त मासवडी तयार झालेली आहे आपली. चला मी तुम्हाला ताट दाखवते वाढून आणि मासवडी. तर मी आले मग आमच्या मोठ्यांच्या तिथे. तर मोठे लंडनवाले ना दादा वहिनी आलेले आहे, तर मग मी त्यांनाच भेटायला आलेले आहे आणि मासवडी पण घेऊन आले. चला आता वरती जाते.
हम्म, ठीक आहे.
कधी दाबलं? खरंच दाबलं?
लिफ्ट खराब झाली वाटतं.
मी शाळेतून आले आणि जेवण वगैरे झालं. आता भांडे कपडे झाले माझे टाकून. तर कपडे वगैरे, कारण की मला उद्या जायचं आहे गावाला नाशिकला, तर मी पटापट आवरते. तर चला भांडे वगैरे ना ते घासून घेते आणि बोलते.
तर दुसरा दिवस आहे माझ्या ब्लॉगला मी शूट करत आहे. तर काल रात्री तसा वेळ झाला म्हणून बाकीचं काही मी दाखवलं नव्हतं, म्हणून मग आता लगेच दुसऱ्या दिवशी तर मी तर सर्व आज आहे ना बऱ्यापैकी मला कामं आवरून घ्यायची, कारण की मला उद्या जायचं आहे नाशिकला. त्याच्यामुळे मी पटापट पटापट कामं उरकवण्यामागे आहे. घरातले सर्व क्लिनिंग करायची मला, कपडे आहे, फरशी आहे, बाथरूम धुवायचं आहे, जे पीठ मी दळून आणले ते गाळून वगैरे डब्यात मस्त भरून ठेवायचं आहे. खूप कामं पडली माझी. तर मला जेवढं दाखवतील तेवढं तुमच्याशी शेअर करेलच मी, कारण की मी सर्व कामं करून जाणार आहे. मी फक्त मी आणि फक्त आद्विक जाणार आहे, दिशू तिच्या पप्पांसोबत घरी राहणार आहे. त्याच्यामुळे मग मी ना त्यांच्यासाठी सर्व रेडी करून जाणार आहे, म्हणजे सर्व गोष्टी राहिल्या ना तर त्यांना काही प्रॉब्लेम नको, म्हणून मग मी पटापट हे कामं उरकवते आणि सर्व क्लीन करून जाणार आहे इथे. आणि गणपती पण आहे, माझा भाऊ रशियावरून आला, त्याला भेटायला मेन म्हणजे जायचं आहे आणि तो आता ते तीन तारखेला जाणार आहे ना, त्याच्यामुळे मग भेटून येते, नंतर मला वेळ नाही आहे. तर म्हणून मग मी इथं पटकन आता आवरून जाऊन येते. पाऊस तर सध्या खूप चालू आहे, पण जाय जायचं आहे मला, म्हणून मग मी सर्व गोष्टी आवरून घेत आहे. आणि मी जाणार आहे नाशिक वणी, म्हणजे सप्तशृंगी गड आहे ना, ते जे आमच्या घरापासून खूप जवळ आहे आणि सप्तशृंगीच्या पायथ्याशीच आमचं सर्व शेती वगैरे आहे. तर मी सप्तशृंगी देवी वणी तिथली आहे माझं माहेर, तर मी तिकडे चाललेली आहे गावी, माझ्या मम्मीच्या गावी, तर माझ्या भाऊला भेटण्यासाठी. तर खूप दिवसापासून माझा प्लॅन चालू होता, एक महिना जवळजवळ झाला, पण मध्येच मुलांचे एक्झाम, माझ्या माझ्या पण स्कूलमध्ये एक्झाम चालू, त्याच्यामुळे मला ना सुट्टी अजिबात भेटली नाही, त्याच्यामुळे डिले झालं माझं. पण आता म्हटलं चला अजिबात वेळ नसला तरी पण आता वेळेत वेळ काढून मला जावं लागेल, जायचं आहे, कारण की माझा भाऊ एक वर्षातून आला, मी एक वर्ष झाला आम्ही पाहिलं, म्हणजे खूप लांब असतो तो रशियाला, त्याच्यामुळं खूप मिस करतो आम्ही त्याला. आणि चला म्हटलं मग त्याला भेटून येऊयात. आणि खूप लहान आहे आमच्यापेक्षा आणि खूप चला शिकण्यासाठी तो अजून शिकतोय म्हणून मग तर इथं मी बॅग पॅक करायला घेणार आहे. तर बॅग पॅक करते आणि तुमच्याशी बोलते. तर मी इथं बॅग पॅक जास्त नाही, फक्त मी जा एकच दिवस राहणार आहे. उद्या जाईल आणि शनी म्हणजे एक दिवस जायचा एक दिवस आणि राहाय राहणार एक दिवस आणि लगेचच मी निघणार आहे. त्याच्यामुळे मग फक्त काही जास्त घेत नाही आहे मी. तर कारण की आद्विकची शाळा, माझं पण मला पण सुट्टी नाही, मी दोन दिवस रजा टाकणार आहे. तर त्याच्यामुळे म्हणून मग मी ना जास्त काही नाही राहणार, फक्त एक दिवसासाठी मी चाललेली आहे. म्हणजे असे तीन दिवस माझे जाताच, यायचे जायचे एक एक दिवस आणि राहायचा एक दिवस. तर इथं माझी तयारी मी जे जे लागतं ना ते फक्त सॅगमध्ये घेऊन जाणार आहे, जास्तीचं सामान काहीच नाही घेऊन जाणार आहे. तर बस एवढंच आहे माझं. तर असं आहे माझी तयारी मी करते ना. आद्विक तर एक्सायटेड आहे गावाला जायला, तर त्याला खूप आवडतं. आणि उद्या तो स्कूलला त्याला नाही पाठवणार रजा, माझी तर रजा मी टाकली दोन दिवस आणि त्याला तर आता नाही पाठवणार. असं पण पुण्यामध्ये खूप पाऊस चालू आहे. आणि इथं माझी बॅग पॅक झालेली आहे, जे जे मेन मेन लागतं ना मी ते ठेवून घेतलेलं आहे. आणि माझ्या भाऊसाठी बट्ट्यांचं पीठ पण मी घेऊन चालले आहे, तर त्याला बट्ट्या माझ्या हातच्या करून खाऊ घालणार आहे मी. तर असं आहे. तर सर्व झाली तयारी, चला मग बोलते मी नंतर तुमच्यासोबत.
तर बरीचशी माझी कामं आवरून झाली, आता थोडीफार राहिले आहे ते करेन मी. आणि बॅग पण भरली गेली, मी उद्या सकाळी निघणार नाशिकला जायला. तर चला माझा आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. माझा हा व्हिडिओ आवडला असेल त्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.